महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मंगल कलश रथयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. आज मुंबईत या रथयात्रेचा शुभारंभ झाला असून पन्हाळगडाच्या पावन मातीनं या रथयात्रेला मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्राच्या विविध भागातील थोर महापुरुषांच्या वास्तव्यानं पावन झालेल्या भूमीतील माती आणि पाणी एकत्र करून मंगल कलशात संकलित करणं या रथयात्रेचा मुख्य उद्देश आहे. 65व्या महाराष्ट्र दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं संपूर्ण राज्यभर एक आगळी वेगळी मंगल कलश रथयात्रा सुरू केली आहे. आज मुंबईत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते या रथयात्रेचा शुभारंभ झाला. या रथयात्रेच्या पहिल्या टप्प्यात कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगड इथं छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या मातीचं संकलन करण्यात आलं. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत ही माती मंगल कलशांमध्ये भरून घेण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत 1 मे ते 4 मे दरम्यान मुंबईत गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या विविध भागातील थोर महापुरुषांच्या वास्तव्यानं पावन झालेल्या भूमीतील माती आणि पाणी एकत्र करून मंगल कलशात संकलित करण्यात येणार आहे. या भावनिक आणि सांस्कृतिक उपक्रमाची सुरुवात पन्हाळगडापासून करण्यात आली आहे. याच कार्यक्रमात कोल्हापूर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे काश्मीरच्या पहलगाममध्ये निष्पाप पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. यावेळी माजी आमदार राजेश पाटील, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, कोल्हापूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
करावा म्हणून ही रथ कलश यात्रा आपल्या प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि सरचिटणीस प्रफुल्लभाई पटेल यांच्या संकल्पनेतून आपला हा कार्यक्रम आमच्या पक्षाने आखलेला. आज पश्चिम महाराष्ट्रातल्या पहिल्या या रथ कलशाचं पूजन करून आपण सुरुवात करतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र स्मृतीपासून. आता आपल्याला माहिती आहे की रायगडानंतर सर्वात जास्त दिवस छत्रपती शिवाजी महाराज या पन्हाळगडावर राहिलेले होते, त्यांचं वास्तव्य होतं. त्यामुळे हे सगळं ही भूमी जी आहे ती पावन झालेली आहे त्यांच्या पदस्पर्शाने. छत्रपती शिवाजी महाराज एक असे एक राजे होऊन गेले की इतकी वर्ष होऊन सुद्धा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आदरानं का घेतो की एखादं रयतेचं राज्य, शेतकऱ्याचं राज्य कसं चालवावं, हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना सर्व मावळ्यांना, सर्व जाती धर्माच्या 12 बलुतेदार लोकांना एकत्र घेऊन त्यांनी जे राज्य केलं ते एक आदर्श राज्य होतं. आणि हे असंच आदर्श राज्य करण्यासाठी त्यांच्या भूमीची पावन माती घेऊन त्यांच्या मंदिरामध्ये त्यांचं मूर्तीची आपण पूजा करून आज आम्ही हा अमृत कलश महाराष्ट्र गौरव रथयात्रेची सुरुवात करतोय. आणि मला आज आनंद आहे की जवळजवळ सकाळी पाऊस असताना सुद्धा आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्यातले एका टोकाटोकातून सगळे कार्यकर्ते एवढ्या सकाळी हजारो संख्येने इथं आले, त्यामुळे मनपूर्वक मी त्यांचा आभारी आहे. आता आज आपल्या कोल्हापूरमध्ये, उद्या सांगली, परवा सातारा, नंतर सोलापूर, पुण्यामध्ये 2 दिवस आणि सगळ्या अशा सगळ्या विभागातून त्या सगळ्या 30 तारखेला रात्री सगळे अमृत कलश येतील. एक फार मोठी एक शोभायात्रा 1 तारखेला 5:30 वाजता जंबोरी मैदानावर आम्ही काढणार आहोत आणि 4 दिवस ज्यांचा ज्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे त्यांचा गौरव करणार आहोत. मग त्यामध्ये भारतरत्न ज्यांना ज्यांना मिळालं आहे त्यांचा गौरव होणार आहे, ज्यांना ज्यांना साहित्याचा पुरस्कार मिळाले त्यांचा गौरव होणार आहे, जे मुख्यमंत्री झालेले आत्तापर्यंत जे हयात आहेत ते त्यांचाही आपण गौरव करणार आहोत. क्रीडा, सांस्कृतिक सगळ्यांचं करून एक 4 दिवस भरगच्च कार्यक्रम भारतात महाराष्ट्राचा गौरव करणारे आम्ही कार्यक्रम करणार आहोत.